पेसा भरती नाही तर पुन्हा उलगुलान. पेसा भरती झालीच पाहिजे, आदिवासी बांधव मागणीवर ठाम. नाशिक जिल्ह्यामध्ये आदिवासी संघटना एकवटल्या असून साधारण डझनभर संघटनांनी नाशिक जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केले. प्रामुख्याने यामध्ये पेसा भरती झालीच पाहिजे, आदिवासी बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे, सरकार आदिवासी समाजाचा निवडणुकीसाठी उपयोग करून घेत आहे, शासनाकडून भरती आल्यानंतर आदिवासी भरतींना कोर्टाच्या मार्फत स्टेशनला स्टे घेतला जातो. या सर्व षडयंत्रांमुळे आदिवासी बांधवांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. आता पेसा भरतीवर ठाम असलेले आदिवासी बांधव यांनी काल शांततेच्या मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले. या ठिकाणी आदिवासी संघटनांनी आपले मत व्यक्त करताना सांगितले की आदिवासी बहुल भागातून जाणारा पाणी रस्ता, रेल्वे लोहमार्ग तसेच भाजीपाला, दूध, जीवन आवश्यक वस्तू यांचा पुरवठा पुढील आंदोलनामध्ये तोडण्यात येईल. आदिवासी समाज शांतता प्रिय असून संस्कृतीचे दर्शन घडवणारा आहे. त्यामुळे आजचे आंदोलन शांततेच्या मार्गाने झाले, परंतु पुढील आंदोलन हे कोणत्याही प्रकारे शांततेच्या मार्गाने न करता आंदोलनाला हिंसक वळण लागल्यास याला महाराष्ट्र शासन जबाबदार असेल. तसेच धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देण्यास मज्जाव करण्यात आलाय. आंदोलकांनी या मागणीला देखील लावून धरले होते. आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, अशा घोषणा देखील यावेळी देण्यात आल्या. संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या. यावेळी या प्रसंगी विकी मुंचे, सोनू गायकवाड, प्रभाकर फसाळे, पृथ्वीराज हंडे, योगेश आकाश दिवे, नवनाथ हुमन, प्रकाश कराटे, दत्तू धनकर, विशाल जाधव, विशाल मोरे, अजय गांगुर्डे, आदित्य पवार, सर्जेराव भारमल आदींसह संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी केसरी न्यूजसाठी सोनीराम गायकवाड, नाशिक.
आज 23 तारखेला सर्वपक्षीय आमदारांच्या बैठकीमध्ये जो निर्णय झालेला होता की रास्ता रोकोचा, तो आज निदर्शनामध्ये आपण कन्वर्ट केलेला आहे. आदिवासी समाजाची संस्कृती आहे, कुठल्याही प्रकारे हिंसा करायची नाही, तर त्या गोष्टीला अनुसरून आजचं आंदोलन झालेलं आहे. माननीय झिरवाळ साहेब आज मुंबईला आंदोलन करताय, त्यांच्या समर्थनामध्ये आज आम्ही नाशिकला आंदोलन करतोय. उद्या सर्व संघटना या मुंबईला जातील, त्यांना पाठिंबा देतील आणि जरी या सरकारचं डोकं ठिकाणावर नाही आलं, निवडणुका जरी लागल्या तरी पेसा
आपला जो मागा मोर्चा निघालेला होता, तर तेव्हा सरकारने आपले जे उपोषणला बसलेले होते तीन योद्धा, त्यांना एक आश्वासन दिलं होतं की 15 तारखेपर्यंत तुम्हाला ऑर्डर आम्ही हातात देऊ. आज 15 तारीख संपून गेली, आज 15 दिवस उलटून गेले, अजूनही त्यांचा सरकारचा निर्णय होत नाही. आणि तो निर्णय होत नाही तोपर्यंत लगेच धनगरांचा त्यांनी मध्ये एक मुद्दा उचलला, म्हणजे.
दिनांक 23 सप्टेंबर रोजी मुंबई येथे माननीय विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही आदिवासी आमदार आणि महाराष्ट्रातल्या सर्व आदिवासी संघटना एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये जो काही पेसाचा विषय होता आणि धनगर आरक्षणाचा जो विषय होता त्या विषयावर त्या ठिकाणी चर्चा झाली. त्या चर्चेतून सर्व आदिवासी संघटना आणि आपले सर्व आदिवासी आमदार यांनी ठरवलं की येत्या 30 तारखेला पूर्ण राज्यभरात रास्ता रोको आंदोलन करू. त्याचप्रमाणे माननीय नरहरी झिरवाळ साहेब यांनी मुंबईमध्ये गांधी पुतळा या ठिकाणी आज ते उपोषणाला बसले आहेत, आंदोलनाला. त्यांच्याच नेतृत्वाखाली आज नाशिक जिल्हाधिकारी या ठिकाणी आम्ही एक निषेध म्हणून आदिवासी संघटनांनी एक मोर्चा काढला की जो काही पेसाचा विषय हे मिंधे सरकार वारंवार आदिवासींना वारंवार फक्त आश्वासन देत गेले. मिंधे, फसवणीस आणि अजित पवार या सर्वप्रथम या तिघाडी सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि यांनी जर लवकरात लवकर पेसा भरतीचा जो काही निर्णय आहे तो पूर्ण केला नाही तर अजून या आदिवासी संघटना मोठ्या प्रमाणात प्रत्येक राज्यभरात प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात रस्त्यावर उतरतील आणि या सरकारला या सरकारची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय आदिवासी, जय भीम, जय
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.